नमस्कार, P government tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी आता अतिशय आनंदाची बातमी आहे. हप्त्यांमध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. आता फेब्रुवारी व मार्च या 2 महिन्यांचे पैसे मिळणार आहेत. म्हणजे 2 हप्त्यांचे एकूण 3000 रुपये महिलांच्या बँक खात्यामध्ये दोनच दिवसात जमा केले जाणार आहेत. ही माहिती अदिती तटकरे यांनी आताच थोड्या वेळापूर्वी दिलेली आहे, हे तुम्ही पाहू शकता. तर इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार सन्मान निधी 3000 रुपये, 2 महिन्यांचा सन्मान निधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. तसेच त्यांनी ही माहिती ट्विट करूनसुद्धा सांगितलेली आहे, ती बघा. लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. 7 मार्च 2025पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2 महिन्यांचा सन्मान निधी 3000 रुपये जमा करण्यात येईल, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P government tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.